रामाला कुऱ्हाड लागली होती इथं. त्यानं चोऱ्यानं हाणली होती कुऱ्हाड.
चोराने मारली. ग- गडी असणार नव्हता का?
सकाळपारी दांडा काढला, कुऱ्हाड काढली त्या टप घेतली लागलेली. दोन बैलगाड्या टाकायच्या त्या साहेबाच्या ह्याच्यापासून जी वाळू टाकायची ते आपल्या दारात सगळी वाळू.
त्याला काय? अरे वळच्या वळ झोपत होती गल्ली.
हा पुट माणसं सगळी यायची झोपायला. भुजिंगण हवी एक दोन वाजता गप्पा हाणत बसता गोष्ट सांगायला. रामाला कुऱ्हाड लागली होती इथं.
कशाला?
त्यानं चोऱ्यानं हाणली होती कुऱ्हाड.
चोराने मारली. ग- गडी असणार नव्हता का?
सकाळपारी दांडा काढला, कुऱ्हाड काढली त्या टप घेतली लागलेली.
बोकाड कापायचं असलं तर न्यायचं, कोण नवास बोललेलं पोर झालं तर अं, देवळावरून टाकायचं, नारळ फोडायचा, जेवायचं, मुक्काम करायचा आणि सकाळ उठून यायचं.
पुन्हा तर एखादा असायचं बोकाड साराला. हा
पुन्हा शेलवाडी या वड्यावर गाड्या सोडायच्या, बैल गाड्या सोडायच्या, पिठलं भाकरी करायच्या.
बैल गाड्या सगळे
पुन्हा ऊन खाली झाल्यावर चार वाजता गावाकडे यायचं.
ते नादच व्हायला, जोशच व्हायला ते.
आणि संध्याकाळी सकाळ उठून आंबील करायचा आणि पुन्हा पासा पोरं बोलवून आंबील वाटायचा आणि शिजबाचं चांग भलं म्हणायचं. काय ज्वारी आणायची पाहिजे दोन पाहिजे, सायकलीवर जायचं, चालत जायचं, कसं बी जायचं.
सायकलीवर जायचं टोकरीवर
जेवढा पैसा आहे तेवढा बाजार करायचा, घ्यायचं आणि भजवायचं घ्यायचं आणि तळ्यावर खायचं, पाणी प्यायचं, तंबाखू तोंडात टाकायचं. पाणी बी नव्हतं तेव्हा, पैसा राहायला नको. दिपवाळीचा सोडून बाजार टकोऱ्यावर जाणं दहा वाजूस्तोवर अकरा वाजूस्तोवर वाटा चालायची मधनं.
दोन दोन किलो घ्यायला
अशी हेडम्यातनं नागवातनं अशी तिरकीच वाट होती ते
हेडम्या हेडम्यातनच वाट होती पहिली.
दहा अकरा वाजूस्तोवर माणसं चालत होती.
दोंडा बनाळ्याच्या ह्याच्यात असं ते तिरपा वाटते ते वरल्यात नंबरात पाक नागोपाशी मिळाली पाटला याच्यापाशी
प्रत्येक गावातलं कोण ज्याला पाणी आहे ती माळव करणार, जे कोण कामावर नाही येणार पुन्हा ती विकत नेणार खाणार, असंच असायचं. माळवं तर काय हो, चुकीच्या भाज्या, वाकऱ्या, पेंड्या, शेपू, वांगी, पेरू, गाजरं असं आवडीनंच की न्यायचं व.
आवडीन घ्यायची,
आता निघाली ही द्राक्षी, चकू, पुन्हा छपरचंद.
कामं कशी आहे? तुम्ही कामं कसं करायचं त्यावेळेस? कामं कशी असायची कशी?
माती टाकायची,
माती टाकायची, हिरी फोडायच्या,
बाण टाकायचं,
बांध टाकायचं. पावसाळा झाला का कोणाची ताल फुटली का तिथं जायचं.
तिथं जायचं, सिद्धवाडीला जायचं माती टाकायला.
सिद्धवाडी, माळवाडी, तावशी कुठं काम असेल तिथं जायचं. शेवट मांजरी पतूर गेलीच काम.
पिक्चर होते त्यावेळेस, पिक्चर बघायचे का तुम्ही?
हे कुठलं पिक्चर ध्यानात ध्यानात सुद्धा
पिक्चर पहिल्या रामायणाला बघा, पाचव्या दिवशी पिक्चर बघितला बघा, सरगम टाकीला, पाच सहा जण गेलतो आम्ही.
कबूतर ज्या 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 बघा ती पिक्चर बघितला, त्याच्यावर पहिला पिक्चर नाही. इथं पेटत बी होती त्या एक टाकीन, पुन्हा इकडे खाली एक होती, पण परत तीन होते.
मंगुड्याला का? मंगुड्याला एक होती की शिंदे इथं,
मंगोड्यात मी कधीच पिक्चर बघितला नाही.
मी बघितलं शिंदे इथं हायस्कूल नाही काय रामाच्या इकडल्याच बाजूला वाटरमध्ये
ती दुपारात ती रामायण बसल्यावर मग मग ती पिक्चर कसा बघितला, मास्तरच्या नादान बघितला, ज्ञान
ज्ञान मास्तर तिघ जण बारा एक वाजता चालत गादीगावला गेलतो आम्ही रा एका सायकलीवर तिघ जण.
एका सायकल फौजदारची मागणं गाडी आली, उभा केली. कुठलं फौजदार मी भ्यायला लागलं गडी बघून.
<laughs>
आम्ही पिक्चर बघूनच गेलेलो होतो, शाळाला तत्व होतो. आम्हाला ही तावशीची गरी पिवी हीच माहित, दुसरं कुठलं त्याच्या बापू भाज्या हीच ओळखीची आमच्या.
रेडिओ दगड एकच होता गावात, दगडा नाही दुकानात. संध्याकाळी पाच वाजता सगळे गावच्या गाव बातम्या ऐकायसाठी गोळा व्हायचा, तमाशा असायचा
बातम्या, तमाशे, गाणी.
सगळं. आपण
पुन्हा ज्ञानमास्तरने बी आणला रेडिओ पहिल्यांदा दगडून आणला.
पहिल्यांदा दगडांना आणलेला रेडिओ. ती यमुना म्हणून म्हातारी होती भुशियावाड्यात, आली पाटील तुमच्या पाया पडती, आत कवा कोंडून ठेवली माणसं सोडाई म्हणाली, <laughs> तुमच्या पाया पडू म्हणाली दगडांना यमुना म्हातारी, बाप मोरे बहीण.
ते रेल्वे चकून आल्यावर भाग पडलं, अंगावर इथे काय म्हणून
<laughs> किचन मध्ये रेल्वे आलेली, अंगावर येते काय म्हणून मागच पडला असो, असं पडलं असं पडलं पडलं.
पुढचं निमा पिक्चर त्यालाच मुठवायला असायला लागली. कशा त्या मधल्या चौकातच कुठे महादारातून जातात तसंच टाकी होती पिक्चर, तसंच जाताना
आता अंगावर येते म्हणून खुर्चीवरच पडले माघारी.
माझा अंदाज कसा यायचा, माझा माझा एकट्याचाच अभ्यास. हो, नोकर वर्गाला पोरगी दिल्यावर ह्यांना मटण खायचा ना, दारू प्यायचा ना, पोरीनं पुन्हा मंडईत माळा आणायचा आहे, हे असलं नको आहे म्हणून बागायत बघायचं, जनावर बघायचं आणि तसं पोरगी द्यायची. आपलं आपलं दूध चहाला आलं पाहिजे, ताक घरात झालं पाहिजे, माळव घरातलं खायचं, कष्ट करायचं आणि खायचं. कर्ज झालं तर अर्धाभर विकायचं, पण सरकारी नोकरीचं बी नकोच म्हणलं, म्हणून अशा पोरी दिली. दुसऱ्या पोरीच्या लग्नाच्या टायमाला पाहुणं आलं, पाहुणं आलं पण ती काय म्हणायला लागली, पोरगी आम्हाला पसंत आहे. ती गोताळा लई तर पाहुण्याशींचा जमला. मी म्हणलं माझ्याजवळ पैसा ना, अजून ही नवरी सोळक्याला जायची आहे. ती म्हणली आम्हाला हुंडा नंतर द्या आणि ह्या न्याहारी बराबर न्याहारी करा. मग दोन जरश्या होत्या, ती जरश्या तेवढ्या पंचवीस हजाराला विकली, त्यात न्याहारी झाली. आणि पुन्हा हुंडा लेकरं झाल्यावर गेला पंचवीस हजार. म्हणजे या बाबळा तुटल्या कडेच्या वांदीच्या त्या बाबळात पैसा आल्यावर मी होणार. डिलिव्हरी दवाखाना ही माझं मी साऱ्या घरी केल्या. बाळात पण आम्ही नवरा बायकून केलेली. कोणच्या लेकीला आमचं शिदर नाही, कोणची ऍडमिट केलेली नाही, चारीच्या चारी. एक लेख तर तुम्हाला सांगतो ही छपराय महाग बाळात गावात नाही येऊ. सारा हाताखाली म्या केलं, बादल्या उचलणं, आम्ही दोघंच असायचो. चार लेकीचा खेळ माझा बी, एका खाटावर दोन लेकी बाळाची. कवा तो लाईट का काय, मी एकटा करणार, एकटा बघणार, जनावर बाग आहेत कशी आहेत का, एकटा ओरा एकटा कडणी जालिंदर ती छपार झालेलं जुनं त्या खिडकीतनं खळ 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 असा नाग मला तीन वर्ष गाठ पडतो प्रत्येक पश्चिमेला. शेवटा या पश्चिमेला तर नाग घरातच होता बा, शा असा हवला पसरायचा छपरावर. मग मी बाहेर यायचो, हा गेलो अजून हा गेलो. मग ती बाळात पण ही साऱ्या लेकी वाट लावल्या आणि पुन्हा पोर आमचा आलं कुणी कोणतं. त्या पोराला काय नाही म्हणलं, आता पोरी घालवली त्या, ऊन पडलंय, हे छपार एवढं मोठी मोठी लाकडं काढ आणि ह्याला काडी लाव. ते सामान सारं काढलं, बगलेला ठुलं, मग ती तना ती बाकीचं कूड फीड पाक जळलं. तरी एक मांजराचं पिलू तेवढं जिवंत निघालं त्यातनं. पुन्हा मी मसरं गुरं घेऊन आलो चार वाजता, लाकडं बगलेला काढली आणि ही भेताड डासळ म्हणलं आणि त्याचा कोबा कर. आणि मी पुन्हा सकाळपारी त्या शागावच्या युवायाला घेतलं बोलवून, मंगुड्याला गेलो आणलं आणि त्याचं माप घेतलं आणि ती पत्रण वास घेऊन आलो, ती शेड मार त्या जाग्यात. त्या शेडमध्ये पाच सात दहा वर्ष काढली.